अहो जाता बाजारी, आता हा गिरधारी जाता बाजारी आम्हाला नेहमीच अडवायचा. कान्हा काय करायचा? एकदा त्याला गवळणी त्या मथुरेच्या बाजाराला जाताना दिसल्या, आडवाटेला लपून लपून राहायचा, यायचा आडवा, वाट अडवायचा. मग एक दिवशी गवळणीने ठरवलं, हा कान्हा वारंवार आपले बाजाराला जाताना आपल्या कामामध्ये व्यत्यय आणतोय, आपली वाट अडवतोय, मग ह्याचा आज गेमच करूया. बघा विषय कसा आहे. अहो हा गिरधारी आणि जाता बाजारी, अहो नेहमीच अडवायचा. मग राधा म्हणते तिच्या गवळणीना, असा इतिहास पोरीनो घडवायचा. आज जे भन काय व्हायचा तो होऊ दे राज, आहे ना? मासा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा, आहे ना? बडवायचा म्हणजे काय? वा, आपल्याकडे बैलाला बडवतात हो. राधा म्हणते याला बडवायचं, याला आज असा चोपायचा की हा परत काय आपल्या वाटत जायचा, नाव पण घ्यायचं ना आपल्या परत. असा इतिहास घडवायचा, याला अशी आठवण घडवायची आज की हा परत आपल्या काय वाटेत यायचा नाही, असा याला बडवायचा. म्हणून म्हणतोय, अहो हा नंदाचा पोर लय हरामखोर, या गोकुळच्या हा दह्या दुधाचा चोर. मग हा गिरधारी जाता बाजारी नेहमीच अडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा. अगा असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
हा नंदाचा पोर लय हरामखोर, आहे गोकुळच्या हा दह्या दुधाचा चोर. अहो हा गिरधारी जाता बाजारी, हा गिरधारी जाता बाजारी, बघा नेहमीच अडवायचा.
असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. त्याचा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
मथुरेचा हा अवघड घाट, आडवा येऊन धरतोय
आडवा येऊन धरतोय हाट, आडवा येऊन धरतोय हाट.
हरी येतो हा पाठोपाठ, बघा फोडतोय आमचे माठ. आहा
फोडतोय आमचे माठ, बघा फोडतोय आमचे माठ.
दिलं होतं मी जायचं, पाहिजे तेवढं तू खायचं. ये काना, दिलं होतं मी जायचं, पाहिजे होतं तू खायचं. नको हुशारी दावू, नको हुशारी दावू, काना लायकीत राहायचं. अरे केलीस थट्टा देऊन धपाटा, तू जर केलीस थट्टा देईन धपाटा. याला चांगलाच रडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
आनंदाचा पोर नाही हरामखोर, आहे गोकुळच्या कन्या दुधाचा चोर. अरे हा गिरधारी जाता बाजारी, बघ हा गिरधारी जाता बाजारी, असा नेहमीच अडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा,
याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
आणि म्हणून बघा मित्रांनो, कार्यक्रमाला वेळ वाढत चाललाय आणि म्हणून अगदी शॉर्टकट मध्ये पहिली बारी पहिली फेरी संपवण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे माझे बंधू आणि तुरेवाली युवा शाहीर महेश डोंगरकर दादांच्या माध्यमातून 101 रुपयाचं पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. तसेच माझ्या तालुक्यातील एक सुंदर असं सूत्रसंचालन करणारा माझा भाऊ सिद्धेश उतेकर यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मित्रांनो 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच शाहिरांच्या आवाजासाठी आणि संपूर्ण कार्यक्रमासाठी माझे बंधू लहूदादा सांडीम, सुजल सांडीम आणि आमच्या ताई पल्लवीताई सांडीम यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे, मानाचा मुजरा करतो. म्हणून बघा मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना प्रश्न विचारत असतो. मी लेखी स्वरूपात माझा विषय बुवांपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा, कारण मित्रांनो आज मी माझ्या आयुष्यातला या विरार नगरीमध्ये हा पहिला कार्यक्रम करतोय आणि म्हणून विषयाचं विश्लेषण करतोय. म्हणायचं आहे काय बघा की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? त्या सद्गुरूचं नाव काय बुवा? आज हा विषय मी तुम्हाला तिसऱ्यांदा देतोय.
तुम्ही एक चांगल्या घराण्यातले, गोड गळ्याचे आणि उत्कृष्ट असे शाहीर आहात, म्हणून तुमचा आज मान आणि सन्मान ठेवून बुवा बारी केली आहे. आणि म्हणून आज अपेक्षा करतो की कुठेतरी माझ्या विषयाला बुवा आज हात घालण्याचा प्रयत्न कराल. पण जर बुवा वडाची साल जर बुवा वांग्याला लावली तर बुवा दुसऱ्या बारी झापूक झुपूक देईन तुम्हाला, आणि तो तुम्हाला अगदी बुवा प्रेमान घ्यावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय गातोय एका मुकड्यात आणि बारी संपवतोय. म्हणायचं आहे काय बघा, हा म्हणून काय आता बघा शेरबीर काय घेत नाही, कारण बुवाना शेरबीर दोन बाऱ्यांना बरेच दिलेले आहे. आणि दुसरी फेरी मित्रांनो आपल्याकडे आहे. लागला काय हो? हा आजारी पडलाय थोडासा. आणि म्हणून बघा विषय गातोय, शेवटचा विषय गातोय. म्हणायचं आहे काय? बघा काय म्हणतोय, शेवटचा विषय गातोय, काय म्हणतोय बघा. आणि प्रल्हाद दादांचं जे गाणं आहे, अजरामर झालेलं गाणं आहे की जो तो मुलगा असेच म्हणतो.